आलो ना तर आपण इथंच येणार उतरायला.
हा समोरचा जो आहे हा गाढवलोट. आणि आता आपला ट्रेकचा पूर्ण लवाजमा बघायला झाला तर आपण इकडनं चढतो डेऱ्यानी, त्या डेऱ्या चढून वरती गेलो आपण की ही अख्खी डोंगररांग चालत यायची आपल्याला आणि इकडे येऊन गाढवलोटनी खाली यायचं आहे.
हां हां हां.
2 दिवसात होईल ट्रेक. <laughs> खूप मोठा ट्रेक आहे. प्लॅनिंग करताना असं वाटलं होतं की 1.5 तास डेऱ्या चढायला, 2 तास गाढवलोटपर्यंत जायला आणि गाढवलोट उतरायला 1-1.5 तास. पण इथे आल्यावर कळते काय आहे. चला, घाट वाटायचं तयारी असायला पाहिजे. मस्त ओढ्याच्या काठाकाठाने वाट आहे, प्रचंड ह्युमिड आहे. आम्ही हार्डली एक 15-20 मिनटं चाललो असू, ॲज युजल कोकणात असल्यामुळे घामाच्या धारा लागल्यात. मामा ते काय समोर?
ते समोर म्हणजे लाकडी पूल, नदीतनं आम्हाला जाता येता येत नाही ना, म्हणून ती लाकडं टाकून तो पूल केलेला आहे.
हां हां हां, बर बर बर. तो अजून वापरात आहे का?
हां
अजून वापरता तुम्ही तो?
हो वापरतो, म्हणजे आता पाऊस दिसायचा त्याच्यावर ना जाऊन येणं होतं.
चला जाऊन बघायचं आहे एकदा.
बघा.
चला चला चला. जुन्या काळातला अजून वापरात असलेला लाकडी पूल बघू.
हा जुन्या काळातला का आताचा नाही, जुन्या काळातला.
जो हा जुन्या काळातला, याला म्हणतात साकव, याला अजून एक नाव आहे.
ट्रान्सपरंट पाणी विणी घेऊन मस्त वरती येऊन आपला असा क्रॉस बीस करतानाचा व्हिडिओ वगैरे.
हो, आणि पाणी खूप सुंदर आहे, एकदम नितळ आहे. वा, इतका सुंदर व्ह्यू आपल्याला या जंगलामध्येच मिळू शकतो. मस्त तरुणी डुमतायत. <laughs> इथं मस्त पोहती आहे. ए उडी मारली बेडूक. सुंदर काय पाणी आहे, मस्त तरुणी आणि हे आमचे तरुण. <laughs> धमाल चालली आहे. सो ही चांगलीच खडी चढाई पार करून आम्ही आलो आहोत डेऱ्याच्या माळावरती. आता इथे खूप साऱ्या घाटवाटा एकत्र येतात, ते आपण आता एकदा मामांना विचारू आणि त्यांच्याकडे समजून घेऊ.
हां हां
मामा, या डेऱ्याच्या माळावर मी असं ऐकलं की चार वाटा येतात. हा
हां, मग चार वाटा बघा, एक इकडे गेली आंबरायला, आंबरवायच्या.
हा, अमराईची वाट. हा, ती ती कुठे वर कुठे जाते, कुठून?
हां, ती इथनं त्या ती आता हे धुका आहे म्हणून त्या खळी दिसते ना, तिथं निघाय गेली.
हा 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 हा, तिथून वर गेली.
हां, तिथं. आणि ही हां केवणी पठार, केवणी पठारच्या तिथं निघाली.
हा, हे हे केवणी पठार ना? हा, निघाली. बरं, ही
आणि ही इकडं निघाली ती इकडे खाली नागशेतला गेली.
बरं, आपला डेऱ्या घाट कुठला?
डेरेघाट हा समोरचा वर.
हा बरं, असंच चढायचं आपल्याला वर.
हां, हे ह्या रानट्यातून वर चढायचं आपलं.
झाडीतला.
हा हा हा,
आणि हा इकडे ही ह्या कोपऱ्यात गेली, हिरडीच्या साईडला झाला अशी.
गाढवलोट.
मग गाडवलोट तर तिकडे राहिला आता.
गाढवलोट इथं उतरत नाही.
नाही नाही, इथं नाही होत.
हा ओके. आणि आवळीची वाट पण इथं उतरत नाही, तिकडे गेली.
नाही नाही, आवडीची वाटते ती तिकडे राहिली.
बर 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 बर.
बरं,
घाटाच्या जवळ आलो आहे डेऱ्याच्या. हा वरती चंबू दिसतोय, ढगात आहे थोडासा धुक्यात. सुंदर वेदर आहे, फक्त पाऊस पडायला लागला तर थोडा रेकॉर्डिंगचा इश्यू होईल. काय सुंदर जागा आहे ही. परिसर बघू एकदा. हा डेऱ्याचा माळ, खाली वस्ती आपली, इथून आपण आलो. हा समोरचा खजिना डोंगर आणि हा इकडं आपला गाढवलोट आणि आमचे थकलेले गडी ओंकार.
देवीच्या तिथली वस्ती.
सुंदर व्ह्यू आहे. मामांना म्हटलं अजून किती चढायचं आहे, ते म्हणले हा टप्पू दिसतोय का वरती, हा डोंगर आहे वरती, ह्याच्यावरती जायचं आहे. आम्ही आत्ता इथे आहोत. अरे देवा.
ह्या मोडक्याच्या माळावर ना ह्या गोंधळाने वर केवणीला जायचं, केवणीवरनं तिकडे निघाला का एकवलं, एकवलं भांबारदय.
हां बरोबर आहे, कौले घनगडचा बेस.
हां
आम्ही मागच्या वेळी हा घोडदांड करून खडसांबळे लेणीला गेलो होतो.
हां, बरं.
हा घोडदांडचा घाट, घोणदांड, घोणदांड. किती आलो आपण चढून मामा आत्ता?
आत्ता आलो डेऱ्याचा माळ चढून वरती आलो ना, अजून एक तासभर तरी लागले आज.
हां, अजून किती राहिले? आणि हा टप्पा अवघड आहे म्हणताय का तुम्ही?
हां हां हां, टप्पा अवघड आहे. म्हणजे कसं आहे तुम्हाला ते तिथं पायऱ्या बिऱ्या आहेत, तिथं गेले होतो पायऱ्यांमध्ये आपण सगळं उभं राहून तुम्ही एक कॅमेरा त्यांना खेचून टाका है ना.
हां हो, पायऱ्या म्हणजे खोबण्या आहेत का अशा दगडात खोदलेल्या?
हां, असं म्हणजे पाडलेले आहेत, म्हणजे आपण पायऱ्या बांधतो ना तशा खोदलेल्या आहेत टपरीला.
तसं बर, त्या चढून वरती जायचं.
हां, त्या मग हां ते चढून.
बर, आता आपल्याला अजून एवढं जायचं आहे या धुक्यात वरती, धुक्याच्या वरती.
हां, धुक्याच्या वर जायचं बरं.
आणि आम्ही आत्ता 2 टेकड्या चढलो, अजून 3 एक टेकड्या आहेत आणि मग आपण डेऱ्या घाटाच्या टॉपला पोचू.
हां,
Beautiful view. हे आमची मंडळी येतात आता. चढ आहे त्यामुळे थकायला तर होतच आहे. सो आपल्याबरोबर आज आहेत नेहमीप्रमाणे Offbeat Kulkarni चे पार्टनर आदित्य कुलकर्णी, मागे ओंकार इनामदार. ओंक्या हॅलो. त्यानंतर इकडं आहेत, पुढं चाललेत ते आमचे बलदंड सुनील आणि पुढे आमचे काका मामा दगडू गोरे. सो आता डेऱ्या घाटातल्या पावट्या चढताना काय झालं आहे, पाऊस असल्यामुळे स्लिपरी झालं आहे, त्यामुळे एकमेकांना हात दे जाणं कधी योग्य, पाय चटकायची भीती असते.
हे काठी माझ्याकडे करा, काठी माझ्याकडे करा, काठी काठी वर करा. हां
हा जरा सुंदर. हा मागे जो दिसतोय हा डेऱ्याचाच एक भाग आहे.
तिथं पायर आहे.
हा
अरे इथे एक शिलालेख आहे.
आहे का?
हो हो हो.
हां हां, नाव आहे ना.
घेतो घेतो.
कोणाचं आहे मामा ते?
शिलालेख आहे
काय हे 5 पाऊंडांनी पाडलेले आहे ना.
कोणाला तरी नाव का शिलालेख आहे, आपण बघूयात काय.
ते ह्या पायऱ्या कोणी पाडले? 5 पाऊंडाच्या आहे ना ते, त्यांचं नाव आहे.
हा.
चला आता आपली वेळ पुढे जायची. हे काहीतरी लिहिलेलं आहे इथे, आपल्या डेऱ्या घाटाच्या पावट्यांचे तर काहीतरी लिहिलेलं आहे, नीट वाचता येत नाही आहे. नंतर एकदा नंतर व्यवस्थित व्हिडिओ बघताना वाचता येईल. सुंदर
दोन धबधब्यांच्या वर निघतो का मामा?
डेऱ्या घाटातल्या पायऱ्या, खोबण्या हे म्हणू शकतो आपण.
हा, मध्ये मध्ये. हा, चालेल.
सुंदर वातावरण आहे.
जाऊ काय? हो, कोण काय?
वा,
पायऱ्या
चांगलं स्लिपरी आहे, खूपच घसरत आहे.
घसरते सावकाश आहे.
अच्छा. हा, पायऱ्या पायऱ्या व्यवस्थित पायऱ्या होतो, काही सटकत नाही. पायऱ्या पायऱ्या ये काठी लागणार नाही तर.
What a beautiful waterfall.
त्या पाण्यातल्या ह्याच्यात सावकाश आहे आधी एकदम रॉक वरती हो, रॉकच्या साईडला हो आणि येते घसरते.
डायरेक्ट पुढे जाऊ का?
नको नको नको,
सुंदर परिसर आहे. हा डेऱ्याचा माळ, समोर खजिन्या.
तरी येणार आहे इथं जाऊ.
आता असं वरती जायचं आहे, इकडनं वरती टॉप.
इथं दोन्ही हात लागतो ना.
चला,
सो इथनं एक नजारा बघू. इथे गाव आहे, इथे गाडी लावली आम्ही, मागं खजिना.
एक तासभर असणार आहे.
सो आम्ही गावात असे बाहेरून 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 चालत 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 माळावर आलो.
2 तास पण नाही.
डारच्या माळाच्या कडेकडेने इथे जंगलात घुसलो. या जंगलातनं ट्रॅव्हल्स मारत मारत दोन टेकड्या चढून इथे आलो आणि आता ही पायवाट आहे आणि आता असं जायचं आहे वरती. ओंक्या ओके अद्या.
अरे चला, इथं पायऱ्या आहेत,
अच्छा, पायऱ्या आहेत का? First class.
पावट्या.
दुसरा पायऱ्यांचा मार्ग.
जाऊन इथं पाणी
हे अवशेष आहेत ज्यावरनं कळतं की हा प्राचीन मार्ग होता, वापरला जायचा. अमेझिंग. असं काहीतरी बघायला मिळालं की फार भारी वाटतं.
ओके, आपण थांबलोय.
बघू पायऱ्या बघूयात. सो या अजून खोदलेल्या पायऱ्या घाटातल्या किती आहेत टोटल? आद्या 4 आहेत,
या चार आहेत. जवळ एखादी गेली असेल पण नाही गरज नाही ना, कारण इथून वाट टर्न होते.
बुजलेली असेल.
त्यामुळे चार आहेत.
जगास.
म्हणजे ही वाट नक्कीच भयंकर पुरातन असणार आहे.
हो हो, चांगलीच वापरातली आहे.
सगळीकडे जिथं जिथं रॉक पॅच आहेत तिथं पावट्या मारून ठेवल्यात.
हो, येस, बरे.
हा
हे असे नजारे कुठे बघायला मिळतील? सुंदर लाल पानांचं झाड, मागं सुंदर पांढरा शुभ्र धबधबा. आ हा हा हा,
चला
काय सुंदर आहे, काय नजारा आहे. खिंडीतला पॅच, झाडांची मुळं धरून चढावं लागतं आहे. हां मामा, का थांबलात? काय आलं?
पण मी बोलू काय?
हां,
हा, ते बघा, ते झाड दिसतंय ना वरचं समोरचं, हा टेकडावरचं, तिथं गेला का मग हा डेऱ्याचा घाट संपला.
अच्छा, टेकडावरचं ते. हां, संपला का?
हां हां, ओके.
बर, पुढे जाऊन बघू आपण जरा
हां, मग पुढं नंतर मग आपण त्या आडवं जाऊ आसनोडीवर ना तिथे.
गाढवलोटकडे.
हां, गाडा काय.
अच्छा, हा एंड आहे डेऱ्याचा.
हां,
बर, हा म्हणतात या झाडापाशी पोचलं, घाट संपला.
मामा, घाट संपल्यानंतर आसनवाडी किती लांब आहे?
थोडे आहे, थोडे.
हा
खजिना पाठीमागचा इकडा टपोडा तो गाडलो.
बरोबर आहे. हा खजिना आणि हा गाढवलोट.
हां, बरं.
मजबूत लांब आहे हो. <laughs> चांगलीच प्रदक्षिणा आहे. सो डेऱ्याच्या टॉपला पोचलो आम्ही ऑलमोस्ट. चांगला चढ आहे.
हा टॉप आहे डेऱ्याचा. पण आता आपल्याला मामा, आता आपल्याला कुठं जायचं आहे?
वरच झाडापासून
वर जाऊन असं हां, अशी वरती जायचे आणि तिकडे वरती जाऊन मग असं उजवीला फिरायचं डेरे.
असं जायचं आहे वरती? हां, अच्छा, त्या तिकडच्या डोंगरावरनं ट्रॅव्हर्स मारून या डोंगरावर यायचं आहे आणि मग असं जाऊन फिरून फिरून, अरे देवा, गाढवलोट चांगलाच दूर आहे.
हां हां, गाडव हिरजीवर ना गाडव
हा बेस्ट आहे. So top, well done, good job मामा, मस्त मजा आली. काय सुंदर व्ह्यू आहे. हा हा हा. आता आम्हाला या डोंगरावरनं जाऊन पलीकडच्या डोंगरावर जायचं आहे. इथनं हा गाढवलोट उतरायचा आहे. समोर खजिना, सुंदर. आता आम्ही डेऱ्याच्या टॉपवरनं गाढवलोटकडे चाललो आहे. फ्लॅट वॉक आहे. गाढवलोटच्या तोंडापर्यंत जायचं 2 तास लागतील असं म्हणतात. Let's see. पाऊस थांबला आहे त्यामुळे जरा प्लेझेंट आहे वातावरण. काय रे,
हे बघ, बरोबर प्रॉपर टेबल टॉप झालंय.
हो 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 हो, काय सुंदर प्लाटू आहे तो. हा हा हा, मस्त प्लाटू आहे आणि शेजारी सुळका आहे. छान मस्त ढग आलेत मागे. मगाशी आपण हे झाड बघितलं होतं, यावेळी जे झाड आहे त्याची फुलं लाल झाली आहेत. काय सुंदर आहे. करवंद सापडले त्यांना.
आता पाऊस आलाय,
हां, चांगले आहेत.
चांगले.
खा खा खा.
आता पाऊस आलाय, पण या पावसामुळे सुद्धा करंद झाड आहे डबरले आणि हे खरंच करंद खूप गोड आहेत.
हो हो, आत्तापर्यंत आम्ही ट्रेकला जेवढी खाल्ली ना ती खूप कडवट आणि आंबट होती.
हो, यावर्षी एवढी चांगली नाही मिळाली आपल्याला.
Good good.
ही चांगली आहे, पण हा शेवटचं आहे बहुतेक, आता हे संपणार ना.
हो, आळू आळू पण चांगलेच, पण आळू पिकले नाही आहे त्यावेळी.
हळू आहे. हां, पिकलं नाही.
यावेळेला पिकलेले मिळाले थोडेसे.
हा,
काय
आपण जेव्हा भांबटात घनगडला जातो तेव्हा आपल्याला जे सुळके दिसतात ते दिसतात आपल्याला.
नवरा नवरी
घनगड पलीकडेच आहे इकडे. नवरा नवरी करवली, काही जण ताजमहल पण म्हणतात त्याला. उडून बघू.
गावाला जवळ.
सो हा ढगात लपलेला आहे घनगड मागे.
मामा, हा दीपमाळीचा डोंगर आहे का?
हां,
हे उतर गावात.
हा दीपमाळेचा डोंगर.
एकदा चेक करू पण नक्की आहे की नाही.
आता आपण पोचलो आहे आसनवाडीमध्ये. ते थोडासा ब्रेक घेऊ आणि मग पुढे गाढवलोट कड्याकडे कूच करू.
आपल्याला आता ह्याच्यावरनं आडवा आडवं जायचं ना.
2 तास, 1.5 तास लागेल साधारणतः गाढवलोटच्या तोंडापर्यंत पोचायला आणि मग उतरायला पुढं काय लागेल तो वेळ.
आडवा आडवं जायचं, पण आपल्या कुठे चढायचं नाही.
आत्ता 11 वाजलेत. ब्रेक घेऊन 11:30पर्यंत पुढं निघू. आता मस्त जरा सरबत सांगितलं आहे.
बरं बरं.
मगाशी आपण हा दीपमाळेचा डोंगर म्हटलं तो चन्नई नावाचं, चन्नई म्हणतात त्याला गावात, चन्नईचा डोंगर.
इथं रेंज आहे का मामा? नंबर आहे तुमचा? हे असे
जात नाही मोबाईल.
अरे याचा सुनील मोबाईलवर आहे नंबर घ्यायचा मामाचा.
हा काय ताजमहल.
आम्ही आता आसनवाडीतून निघालो पुढे. आता आमचा पुढचा स्टॉप आहे हिरडी. हिरडी गावात ब्रेक घेऊ आम्ही आता मोठा आणि मग तिथनं गाढवलोट मार्गे खाली उतरू. मजबूत मोठा रस्ता आहे. ऑफकोर्स गाडी रस्ताच आहे आणि अंधारबनच्या ट्रेकला येणारे खूप लोक इकडनं हिरडीपर्यंत जातात आणि तिकडनं ट्रेक करतात. समोर पण आपल्याला एक यंग जनरेशन ट्रेकर्स दिसत आहेत पुण्यातले, जे अंधारबनला आलेत. पण ॲक्च्युली आमच्यासारख्या ट्रेकर्सला हा असा रस्ता प्रचंड कंटाळवाणा आणि जास्त हेक्टिक वाटतो कम्पॅरेटिव्हली. आम्हाला सवय गरवडा चढायची उतरायची, इथं थोडं कंटाळा येतो, मोठे रस्ते त्यामुळे. सो आता हिरडीत पोचू, मस्त जेवण करू आणि गाढवलोटचा मार्ग धरू. जवळपास अर्धा पल्ला गाठला आहे आणि फुल पावसाचं वातावरण झालं आहे आता. ढग वाजत आहेत जोरात, आता मजबूत पाऊस येणार आहे.
समोर पण फुल धुकं आहे.
हो, पूर्ण धुकं झालं आहे सगळं. मी आणि सुनीलनी जरा जोरात स्पीड घेतला आणि हिरडीपर्यंत लवकर पोचायचा प्लान आहे. पाऊस यायच्या आधी, पण ते अवघड वाटते कारण की असं वातावरण आहे आता की कधी कोसळणार आहे. हो, काय होतं आता.
एकदम तुला चालू
सुंदर नजारा हो, व्हॅली. हा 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 आता इकडनं क्रॉस करून आम्हाला पुढे जायचं आहे.
नाही
झकास सुंदर व्ह्यू आहे. आम्ही इकडनं चालत आलो याच्यातनं.
किती? 2 किलो.
2 किलोमीटर अजून. सो म्हटल्याप्रमाणे मजबूत पाऊस झाला, फुल काळं झालं होतं, आभाळ आलं होतं, आत्ता थोडा उघडला आहे. <laughs> पाण्यातनं चालावं लागतंय, काय रस्त्यावरती पाणी पाणी, पण काय नजारा आहे सुंदर. हा जगास. अजून एक अर्धा तास लागेल आम्हाला हिरडीत पोचायला, पण आम्ही जरा स्पीड पकडला आहे. होपफुली अर्ध्या तासातच गाठू. सो आता आम्ही हिरडी सोडलं, छान पोटभर जेवण झालं. खूप गर्दी झाली इथे, सगळे अंधारबनचं पब्लिक आलं आहे. म्हटलं अजून गर्दी व्हायच्या आधी निघू. सो आता किती वाजले तरी? आता 1 वाजला आहे आणि आता आम्ही गाढवलोटकडे चाललो आहे. इथे शेजारी हा भिरा घाट आहे, इथनं भिरा घाट खाली उतरतो. मी 2002 साली गेला होता, तेव्हा मी कुंडलिका व्हॅलीच्या इकडनं चालत आलो होतो. तर हा गाढवलोट. सो धुकं झालेलं आहे ॲज युजल, एक्सपेक्टेड होतं. दुपारची वेळ आणि एक्सपेक्टेड आहे की पाऊस पण खूप जोरात पडेल आता. सो मजा येईल. ऑलरेडी भिजलो आहे चिंब, परत एकदा भिजू. रिबिन्स पण आहेत रूटवर, काही ग्रुप्स करतात हा घाट, त्यामुळे बरीच मळलेली पायवाट आहे. हा बारीक धुकं हे इथलं.
हां, ते आहे ना, हां, त्याच्या मेरेने तिथं पुढं जायचं का तो बिर्याला खाली उतारला.
हां हां हां, तो बिऱ्याचा घाट, बरोबर आहे.
हां, बिर्याचा का. आणि तिथनं ती रानकाट दिसले ना, ती कटारी धरून तो खजिनीवर गेला वर.
हां हां, तो खजिना आहे.
आणि त्याच्यात तिथं खाली ही खिंड आहे ना, ही कंची ह्या चोळ दिसतो ना, ही आवळीत फिरली खाली आवळीची.
हां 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 हां, आवळीची घाट आहे. म्हणजे भिरा इकडं वळतो आणि आवळी उजवीकडे वळते, डावी आणि उजवी आहे रे
हे उजवीकडे बिरा डावीकडे. हां,
आणि सरळ गेलं खजिना.
खजिना, बरोबर.
आणि सरळ गेला का तो खजिन्यावर जातात ते.
खजिनावर लोक जातात का?
इथं पण व्यवस्थित आहे. हा, इथे इथे बघ, इथं भारी आहे.
हां, ह्या पावट्या आहेत, ह्या प्रॉपर पायऱ्या आहेत. हे बघ, ह्या पायऱ्या आहेत.
हा बघा इथं बी तसंच आहे.
या तो प्रॉपर.
थांबा.
ना, हा गेला खालचा, तिथे खाली आहे ती तिथे आपल्याला.
हा सुंदर रस्ता आहे, छान वळलेली पायवाट आहे ही गाढवलोट. डेफिनेटली करता येऊ शकते कुठल्याही सीझनमध्ये, काही रिस्की नाही आहे. तुम्ही एक तर नागशेतला येऊन वरती येऊ शकता हिरडीला, किंवा हिरडीला आलात तर खाली जाऊ शकता. तर गाडीची व्यवस्था बघायला लागेल, नाही तर मग आम्ही गेला तसं ट्रेक करू शकता. डेऱ्याने वरती यायचं आणि ह्याने खाली उतरायचं, पण वर्थ आहे. सुंदर मस्त जंगल आहे. तिथनं उतरलो आम्ही, चांगलाच डिसेंट आहे. I think 500-550 metre आहे बेसपासून नागशेत आदिवासीवाडीपासून दोन्ही घाटवाटा वरती चढायच्या म्हटलं तर. नको नको, पकडताय का?
घ्या, त्यांना घेऊन जायला
हां.
घ्या, पण सोडा, तोडू पडू नका त्याला, मारू नका.
घ्या. भाजी बनवतील त्याची ते घरी नेऊन.
नाही मार. अरे थांब ना.
हां, <laughs> तोडू बिडू नका त्याला, त्रास नका देऊ.
नाही सोड.
डोळे बघू त्याचे, डोळे कुठे गेले? हां, क्यूट आहे, लग्नाला आलाय. <laughs>
भाजी बनवणार ते त्याच्यात.
जाऊन मी देतो सोडून तुला.
द्या, सोडून दे, सोडून दे, सोडू नका. धन्यवाद.
हां हां, होय.
घाबरला बिचारा. आता आपण सकाळपासून काय काय कवर केलं ते बघू. आपण सकाळी हा डेऱ्या चढलो, इथून मागून चढून या डोंगरावर आलो, न वरती गेलो. इथे आसनवाडी आहे मागे, आसनवाडीतून मग आपण पुढे आलो. हा आपला हा जो डोंगर आहे, या डोंगराच्या इथे पोटामध्ये आसनवाडी टू हिरडीचा रस्ता आहे, तो आपण कवर केला. इथं हिरडी गाव आहे मागे, हिरडी गावातून आपण पुढं आलो आणि हा गाढवलोट, हा गाढवलोट ही जी झाडी आहे हा गाढवलोट घाट आहे इथं. या घाटातून आपण आत्ता खाली उतरून इकडनं आलो. What a beautiful route. आणि काय वेदर मिळालं आम्हाला, सुंदर. थोडासाच पाऊस, बाकी क्लिअर, भन्नाट रूट आहे, मजा आली. अशा प्रकारे ट्रेक पूर्ण झाला आहे. आम्ही पोचलो आहोत आदिवासी वाडीमध्ये नागशेतच्या. सकाळी 8:15ला सुरू केलं होतं, 2 वाजलेत. तसं बघायला गेलं तर, आणि मामा म्हटले त्याप्रमाणे फार फास्ट केला कम्पॅरेटिव्हली, पण मजा आली. धमाल ट्रेक आहे, सुंदर छान वाडी आहे.
हा आपला गाढवलोट मस्त. आपण आता बघू इथलं कोंडजाई देवीचं मंदिर. खूप प्राचीन मंदिर आहे, छान परिसरात एकदम. खाली खूप मस्त नितळ पाण्याचा ओढा आहे.
अरे का रे?
हा हा, नाळ बनली एकदम
क्वालिटी
मस्त नाळ बनली आहे. वा वा.
काय नापास स्पॉट आहे.
सो आता आपण आलो आहोत लेंडघाट बघायला. म्हटल्याप्रमाणे लेंडघाट हा थोडासा रिस्ट्रिक्टेड एरियामध्ये येतो. टाटा पॉवरच्या भिरा प्रकल्पामधनं त्याचा रस्ता आहे, पण ते गेट बंद असल्यामुळे जमत नाही.
डबा फक्त असा उचलून जरा वर काढ ना, तो बाटल्यात ना मागे असं वाकडा तिकडे झालं.
पण आम्हाला एक सापडले ओळखीचे, त्यांच्या कॉन्टॅक्टमुळे आम्हाला आज एंट्री मिळाली आणि आम्ही आता लेंडघाटकडे कूच करतो आहे, जो की बऱ्याच जणांना करता येत नाही, परत जावं लागतं, पण अनायसे आम्हाला ते जमतं आहे.
चेन उघड, चेन उघड आणि डबा फक्त काढू का डबा? हा चालेल, डबा काढून हा, बस बस बस,
चला, हे आमचे निजामपूरकर साहेब जे टाटा पॉवरमध्येच काम करतात, त्यांच्या ओळखींनी आम्हाला इथपर्यंत येता आलं आणि आम्ही आता याच्या ओळखीमुळेच आणि मदतीमुळे लेंडघाट बघू शकतो आहे.
काय तुझं दारूचा कॅन नाही घेऊन दिला.
फुल डेन्स फॉरेस्ट आहे. सुळक्याचं दर्शन झालं होतं आम्हाला आत्ता, पण अगदी पुसट पुसट. आता पुढं लवकरच दिसेल आपल्याला सुळका.
ही पानं आहेत ना, ही पानं चुरायची हातावर आपल्या,
कशासाठी मामा?
थोडं मस
मच्छर चावणार नाही.
हा द्या बघू.
अच्छा, ही खुडायची आणि काय करायचं?
चुरायची.
चुरायची, हाताला चोळायची काना बिनाला.
हां, पुण्यात जाऊन विकू नको आद्या.
मी प्लांट टाकतो एक ओडोमॉस सारखाच.
ह्याचाच भाग ह्याच्यात असं उडमत
नाही मला नाही, ठीक आहे, राहू दे. चला, लावला ओडोमॉस.
हातावर लावणी.
सो या टाटा पॉवरनी बांधलेल्या पायऱ्या सुरू झाल्या आता, ह्या सिमेंटच्या पायऱ्या आहेत. हे निजामपूरकर साहेब परत खाली निघून चाललेत. आता आम्ही पुढचा रस्ता चढत जाऊ आणि लेंडी सुळक्यापर्यंत जाऊन घाट बघू. आदित्य अजूनही डासांनी हैराण आहे, त्यामुळे तो फांगडीची पानं लावतोय, जेणेकरून डास त्रास नको द्यायला.
तिकडून एकदा आत गेला परत येता आलं नाही ना.
बरं, फर्स्ट व्ह्यू ऑफ लेंडी सुळका. चांगला चढ आहे, अजून पायऱ्या चढायच्या आहेत. तर मी आता लेंडी सुळक्याच्या लेफ्टला गेलो होतो, या साईडला. आता आम्ही राईटला चाललो आहे. लेफ्टचा रस्ता बंद आहे पुढे. सो ही जुनी वाट आहे असं म्हणतात, पण त्यात काय मॉडिफिकेशन्स केले त्यांनी काय माहीत नाही. टाटाच्या लाईन्स. हा समोर मस्त वॉटरफॉल पण आहे. शोध मोहीम आम्ही आता शोध मोहीम करतो आहे. आम्ही आता काय केलं आहे, इकडनं आम्ही चालत आलो असे, आणि आता आम्हाला या व्हीमध्ये जाऊन विचार बघायचा आहे की इथे काही आहे का. सो आणि याच्यामागं हा एक सुळका आहे आणि मग हे सगळं नवीन कन्स्ट्रक्शन आहे. इकडं काही शोधण्यात पॉईंट नाही आहे. सो आम्ही जरा थोडंसं Offbeat वाटेला जाऊन इकडनं शोधायचा विचार करतो आहे. लेट्स इथे काही आहे का. काही दिसतंय? एवढ्या जुन्या वाटेचा वापर नसल्यामुळे डाऊट काही असेल इथे.
वाट मोडून गेले म्हणजे.
हो, वाट मोडलेली असणार आहे. I think ही अशी ट्रॅव्हर्स मारून इकडनं वरती जात असेल.
इकडनं जाऊन कुठेतरी बंद करायचं.
हे एक काहीतरी आहे असं खाली गेलेलं,
तर बघाच इकडे किंवा इथनं वर गेलो काय, पण तिथं तर काय नाही, डेड एंड आहे ना.
पण ते सगळं मोडलेलं आहे. हे सुळका आहे मग. हो.